Wherever we go,
नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आजची जर्नी होणार आहे उज्जैन महाकालच्या दरबारामध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे महाकालचे दर्शन व त्याचबरोबर उज्जैनमधील प्रमुख मंदिरांचे दर्शनसुद्धा पाहणार आहे. तर हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा व व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. मित्रांनो, मी ट्रेनने आलो होतो तर मला सतरा ते अठरा तास उज्जैनला येण्यासाठी लागले. तर तुम्ही पण येण्याचा प्लॅन करत असाल ट्रेनने तर तुम्ही तीन दिवसाचा प्लॅन करून या, कारण की एक दिवस येण्यासाठी, एक दिवस फिरण्यासाठी व एक दिवस घरी जाण्यासाठी या पद्धतीचा प्लॅन असतो. उज्जैनला आल्यानंतर तुम्ही फ्रेश होण्यासाठी इथे हॉटेल्स किंवा विश्रामगृह यूज करू शकता. खूप स्वस्तामध्ये आपल्याला इथे मिळून जातात. रेल्वे स्टेशनपासून महाकालचे मंदिर हे एक ते दीड किलोमीटरवरती आपल्याला पाहायला मिळते. इथे आपण रिक्षा करून सर्व मंदिरे फिरू शकता. खूप जवळजवळ मंदिरे आपल्याला इथे पाहायला मिळतात. आता आपण हरसिद्धी रोडवरती उभा आहे. तिथून आता आपण चालत चालत महाकालच्या मंदिराकडे जाणार आहे. इथून पाचशे मीटर आपल्याला चालत गेल्यानंतर महाकालचे मंदिर पाहायला मिळते व इथेच आपल्याला हरसिद्धी माताचे मंदिर व रामघाट व बडा गणपतीसुद्धा पाहायला मिळतो. इथून आपण महाकालच्या मंदिरामध्ये एंट्री करतो. इथेच आपल्याला Mahakal Corridor सुद्धा पाहायला मिळतो. हे दोन हजार बावीसमध्ये बनवण्यात आलेलं आहे व खूप आकर्षक बनवण्यात आलेले आहे. इथे आपण फोटो वगैरे काढू शकतो. मित्रांनो, Mahakal हे बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक ज्योतिर्लिंग आहे व हे ज्योतिर्लिंग दक्षिणमुखी आहे. हे पूर्ण भारतामध्ये एकच ज्योतिर्लिंग असे आहे की जे दक्षिणमुखी ज्योतिर्लिंग आहे. इथे दररोज सकाळी चार ते पाच मध्ये भस्म आरती केली जाते. जगभरात ही आरती खूप प्रसिद्ध आहे.
इथे मंदिरामध्ये फोन व बॅग अलाउड नाही आहे, त्यामुळे इथं आपल्याला फोन ठेवण्यासाठी व बॅग ठेवण्यासाठी वेगवेगळे सेक्शन पाहायला मिळतात. मंदिरामध्ये कॅमेरा अलाउड नाही, त्यामुळे मला मधलं शूट करता आलं नाही. पण हा पण बाहेरचं पाहू शकता. मंदिराच्या बाहेर आल्यानंतर आपल्याला इथेच एक श्री Mahakaleshwar Jyotirlinga सुद्धा पाहायला मिळते व मंदिराच्या आसपास खूप सारे मंदिरं सुद्धा पाहायला मिळतात. इथेच आपल्याला सम्राट अशोक सेतू सुद्धा पाहायला मिळतो. Mahakal कॉरिडॉरमध्ये आपल्याला महाकालच्या वेगवेगळ्या स्वरूप व मोठ्या मोठ्या मूर्त्या पाहायला मिळतात. खूप सुंदर पद्धतीने या कॉरिडॉर बनवण्यात आलेला आहे. इथे फोटोज वगैरे खूप छान येतात.
मित्रांनो, अशा पद्धतीने आपलं महाकालचं दर्शन झालेलं आहे. आतमध्ये फोन अलाउड नव्हता, त्यामुळे आतलं मला काय शूट करता आलं नाही, पण बाहेरच्या सगळ्या गोष्टी मी शूट केलेल्या आहे आणि तुम्हाला समजेल असं एक्सप्लेन सुद्धा केलेलं आहे. तर तुम्ही पण येण्याचा ट्राय करणार असेल तर नक्की या, खूप भारी आहे. चला पाहूया अजून बाकीचे मंदिरं पण आहेत, ते पण पाहूया. चला.
महाकालचे दर्शन झाल्यानंतर मंदिराच्या बाहेर आल्यानंतर समोरच आपल्याला बडा गणपतीचं मंदिर पाहायला मिळते. चला तर बडा गणपतीचं दर्शन घेऊया. ही मूर्ती आशियातील सर्वात मोठी मूर्ती असून या मूर्तीची उंची पंचवीस फूट एवढी आहे. या मंदिरामध्येच आपल्याला खूप सारे छोटे मंदिरे सुद्धा पाहायला मिळतात. बडा गणपतीचं दर्शन झाल्यानंतर दोनशे मीटरवरतीच आपल्याला हरसिद्धी माता मंदिर पाहायला मिळते. मंदिराच्या समोरच आपल्याला दोन विशाल दीपस्तंभ पाहायला मिळतात. हे नवरात्रीमध्ये प्रज्वलित केले जातात, त्यामुळे इथे पाहण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात गर्दी आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, हरसिद्धी माता मंदिर हे एक्कावन्न शक्तिपीठापैकी एक आहे व इथंच आपल्याला श्री कर्कोटकेश्वर मंदिर सुद्धा पाहायला मिळते.
इथेच आपल्याला चिंताहरण गणपती सुद्धा पाहायला मिळतं व ह्या मंदिरात आपल्याला खूप सारे माकडे सुद्धा पाहायला मिळतात. यांचे सर्वांचे दर्शन झाल्यानंतर आता आपण गडकालिका मंदिराकडे जाणार आहे. तर गडकालिका मंदिर आपल्याला पाच किलोमीटर अंतरावरती पाहायला मिळते. गडकालिकेचे येथे उग्र व जागृत रूप दाखवण्यात आलेले आहे व हे मंदिर संत कालिदास यांच्या उपस्थितीत बांधण्यात आलेले आहे व येथे अनेक भक्त आपल्या मनोकामना व्यक्त करण्यासाठी येत असतात. व इथेच आपल्याला स्थिरमन गणपती सुद्धा पाहायला मिळतो. इथे आपल्याला मंदिरामध्येच गौशाला पाहायला मिळते व इथे आपण गायींना चारा सुद्धा खाऊ घालू शकतो. व त्याच बाजूला आपल्याला श्री वैभव महालक्ष्मी मंदिर पाहायला मिळते. देवी महालक्ष्मीचे सौभाग्य, धन, समृद्धी प्रदान करण्याचे एक पवित्र स्थान मानले जाते. श्री वैभव महालक्ष्मी मंदिराचे दर्शन झाल्यानंतर आता आपण चाललो आहे कालभैरव मंदिराकडे. मित्रांनो, Kaal Bhairav Mandir हे खूप प्रसिद्ध, शक्तिशाली व प्राचीन मंदिर आहे व भगवान शिव यांचे उग्र व रक्षण रूप आपल्याला इथे पाहायला मिळते व या मंदिरामध्ये प्रसाद म्हणून दारू अर्पण केले जाते. उज्जैनमधील आठ भैरव प्रमुख केंद्र म्हणून आहे व त्यातील सर्वात प्रथम कालभैरव आहे. आज अष्टमी असल्यामुळे इथे खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला गर्दी पाहायला मिळाली. श्री कालभैरव मंदिराचे दर्शन झाल्यानंतर आता आपण सिद्धेश्वर महादेव मंदिराकडे आलो आहे. इथे आपल्याला महादेवचे सिद्धी स्वरूप पाहायला मिळते व इथे भक्त आपले मनोकामना, कार्यसिद्धी, शांती व आरोग्य प्राप्तीसाठी प्रार्थना करतात.
व इथेच आपल्याला सिद्धेश्वर घाटसुद्धा पाहायला मिळतो. सिद्धेश्वर महाकालचे दर्शन झाल्यानंतर आता आपण मंगलनाथ मंदिराकडे जाणार आहे. मित्रांनो, इथे आपल्याला भगवान शिव यांचे मंगल रूप पाहायला मिळते व मंगल ग्रहांचे जन्मस्थान याच ठिकाणाला मानले जाते. इथे हिंदू ज्योतिषानुसार मंगलदोष, अडचणी व व्यवसायातील अडथळे दूर करण्यासाठी विशेष पूजा केली जाते. आता आपण महर्षी संदीपनी आश्रममध्ये आलो आहे. ह्याच आश्रमामध्ये भगवान श्रीकृष्ण, बलराम व सुदामा यांनी इथे शिक्षण घेतले आहे. इथेच आपल्याला एक शिवमंदिर सुद्धा पाहायला मिळते. मित्रांनो, इथंच आपल्याला गोमटी कुंड सुद्धा पाहायला मिळते. इथेच आपल्याला श्रीकृष्णाने चौसष्ट प्रकारच्या कला शिकलेल्या आहे हे आपल्याला इथे चित्र पाहायला मिळते. खूपच सुंदर पद्धतीने हे आश्रम बनवण्यात आलेलं आहे व इथं स्वच्छताही खूप छान आहे. इथेच आपल्याला श्रीकृष्ण, बलराम व सुदामा यांच्या वेगवेगळ्या प्रकारच्या पेंटिंग सुद्धा पाहायला मिळतात.
इथेच आपल्याला श्रीकृष्णांची मूर्तीसुद्धा पाहायला मिळते. या पद्धतीने आपलं आश्रम पण पाहून झालेला आहे.
मित्रांनो, अशा पद्धतीने आपली उज्जैनची जर्नी कंप्लीट झालेली आहे. मला तर खूप मजा आलेली आहे आणि सध्या आलेलो मी आहे खडकेमध्ये, म्हणजे पुण्यात आलेलो आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि अशीच व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया असाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.